Nagar News 24, प्रतिबिंब जनमानसांचे.
Ahilyanagar पोलिसांचा गुन्हेगारीवर प्रहार. कुख्यात गुन्हेगार विजय पठारे स्थानबद्ध. पोलिसांचा गुन्हेगारांना इशारा, शहरात शांतता नसेल तर तुरुंग हाच पर्याय. Ahilyanagar शहरातील गुन्हेगारीला चाप लावण्यासाठी पोलिसांनी मोठी कारवाई करत धोकादायक इसम विजय राजू पठारे याला स्थानबद्ध केले आहे. सिद्धार्थनगर येथे राहणाऱ्या या कुख्यात गुन्हेगाराविरोधात 12हून अधिक गंभीर गुन्हे दाखल असून तो शहराच्या शांततेला धोका निर्माण करत होता. अखेर पोलिसांनी कठोर पावले उचलत त्याला दिनांक 26 मार्च रोजी नाशिक मध्यवर्ती कारागृहात डांबले आहे. पोलिसांच्या माहितीनुसार विजय पठारे हा जबरी चोरी, खुनाचा प्रयत्न, संघटित गुन्हेगारी, मारहाण, खंडणी, धमकी यासारख्या गंभीर गुन्ह्यांमध्ये सहभागी होता. तोफखाना आणि भिंगार पोलीस ठाण्यात त्याच्यावर खटले दाखल होते. त्याच्या सततच्या गुन्हेगारी कृत्यांमुळे नागरिक त्रस्त झाले होते. मात्र आता पोलिसांनी ठोस कारवाई करत त्याचा खेळ संपवला आहे. पोलीस अधीक्षक माननीय राकेश ओला, अप्पर पोलीस अधीक्षक प्रशांत खैरे तसेच पोलीस निरीक्षक अमोल भारती यांच्या मार्गदर्शनाखाली हा MPDA प्रस्ताव जिल्हा दंडाधिकाऱ्यांकडे पाठवण्यात आला. जिल्हा दंडाधिकारी माननीय पंकज आशिया यांनी तातडीने निर्णय घेत विजय पठारे याला स्थानबद्ध करण्याचे आदेश दिले. माननीय पोलीस अधीक्षक Ahilyanagar तसेच माननीय अमोल भारती यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस निरीक्षक आनंद कोकरे, पोलीस उपनिरीक्षक Shailesh Patil, police head constable Yogesh Chavan, police head constable Bhanudas Khedkar, police head constable Sunil Shirsat, police Naik Vinod Giri, police constable Satish Tribhuvan, police constable Sujay Hiwale यांच्या विशेष पथकाने झडप घालून विजय पठारे याला ताब्यात घेतले आणि नाशिक मध्यवर्ती कारागृहात स्थानबद्ध करण्यात आले. प्रतिनिधी निलेश आगरकर, Nagar News 24, Ahilyanagar.
इस रमजान की सबसे खास शॉपिंग करें फर्स्ट इम्प्रेशन से. फर्स्ट इम्प्रेशन लाया है लेडीज और जेंट्स के लिए ब्रांडेड कपड़ों का कलेक्शन. रजवाड़ी, कराची, गरारा, शरारा, प्लाजो, हीरा मंडी ड्रेस, पाकिस्तानी ड्रेस जैसी बहुत सारी वैरायटी सिर्फ एक ही दुकान में, अपनी फर्स्ट इम्प्रेशन में. वैसे ही बच्चों के लिए सऊदी जुब्बा, लोमानी जुब्बा, पठानी, डिजाइनर पठानी, ऐसी बहुत सारी वैरायटी आपकी अपनी दुकान में फर्स्ट इम्प्रेशन में. Jeans, Armani, cotton jeans, formal trousers, ऐसी बहुत सारी वैरायटी आपकी अपनी फर्स्ट इम्प्रेशन में. Formal shirts, casual shirts, printed kurta, Omani जुब्बा, सऊदी जुब्बा, अरबी जुब्बा, ऐसी बहुत सारी वैरायटी आपकी अपनी दुकान में फर्स्ट इम्प्रेशन में. करशेटजी रोड, नालबंदखुंट, नगर.
अशाच महत्त्वाच्या बातम्या जाणून घेण्यासाठी Nagar News 24ला सबस्क्राईब करा.